Shree Swami Samarth. आज आपण देवशयनी एकादशी आषाढी एकादशीला का म्हणतात व या दिवशी कोणती सेवा करावी जेणेकरून घरात सुख, शांती, आरोग्य नांदेल व घरातील भांडणे कटकटी कमी होतील हे जाणून घेणार आहोत. ही माहिती जाणून घेण्याआधी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मागील व्हिडिओत आपण बघितले की ज्यांना उपवास करणे शक्य होत नाही त्यांनी काय खावे व व्रत कसे करावे किंवा सेवा कोणती करावी. तर जर तुम्ही तो व्हिडिओ आत्तापर्यंत बघितला नसेल तर प्लीज हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर प्लीज तो व्हिडिओही नक्की बघा, जेणेकरून ज्यांना उपवास करणे शक्य नाही त्यांनाही एकादशीबद्दलची माहिती मिळेल. चला तर मग जाणून घेऊया देवशयनी एकादशी नाव का पडले. तर आपण पहिले सर्वांना माहीतच आहे, आषाढ महिन्यात ही एकादशी येते म्हणून तिला आषाढी एकादशी म्हणतात. पण देवशयनी एकादशी ह्या नावातच आहे, शयन म्हणजे विश्राम, आराम किंवा निद्रा म्हणू शकतो. मनुष्याचे एक वर्ष हे देवांचे एक अहोरात्र असते. म्हणजे साध्या भाषेत जर समजून घ्यायचं तर एक दिवस एक रात्र हे असते. दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होतो, म्हणजेच देवांची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी किंवा देवांची निद्रयनी एकादशी असे म्हणतात. यानंतर 4 महिने म्हणजेच आषाढाचे 20 दिवस, श्रावण, भाद्रपद, आश्विन हे 3 महिने पूर्ण आणि कार्तिक महिन्याचे पहिले 11 दिवस विष्णू भगवान झोपी जातात, म्हणून ह्या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. या 4 महिन्यांच्या झोपेत ठीक 2 महिन्यानंतर ते कुशीवर वळतात, म्हणून भाद्रपदातील एकादशीला परिवर्तनी एकादशी असे म्हणतात. 4 महिन्यानंतर त्यांना जाग येणार म्हणून कार्तिकी एकादशीला प्रबोधिनी एकादशी म्हणतात व बहुतेक लोक याला उठणी एकादशीही म्हणतात. ही झाली देवशयनी एकादशी नावाबद्दलची माहिती. तर आता आपण जाणून घेऊया की ह्या दिवशी कोणती सेवा करायची आहे. तर या दिवशी सकाळी लवकर उठून घर स्वच्छ झाडून व पुसून घ्यावे. घर पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडी हळद व गोमूत्र टाकून घर पुसावे व मुख्य दरवाजा स्वच्छ करून त्यावर शुभ लाभ आणि स्वास्तिक काढावे व उंबऱ्यावर हळदीचे लेपन आवर्जून करावे. मग देवपूजा करून घ्यावी व तुळशीपत्र भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे, तर त्या नक्की वहा व तुळशीपत्र अर्पण करतेवेळी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जाप करा.
गीतेचा 15वा अध्याय व विष्णू सहस्रनाम स्तोत्र नक्की आवर्जून वाचा व त्याचबरोबर आपली नित्यसेवाही नक्की करायची आहे. नंतर देवाला आपण जे एकादशीच्या दिवशी फराळ बनवतो त्याचा नैवेद्य दाखवा व त्यावर नक्की तुळशीपत्र ठेवा, नाहीतर हा नैवेद्य अपूर्ण राहील. या दिवशी तुळशीपत्र तोडू नये म्हणून तुम्ही आदल्या दिवशी तुळशीपत्र तोडून ठेवा. मग आरती करावी. अशी ही सेवा केल्याने नक्की तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होईल व एकादशीचे नक्की फळ मिळेल. ही सेवा दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता, पण हो, ही सेवा नक्की सर्वांनी आवर्जून करा. जर ही माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा व लाईक करा व पुढचा व्हिडिओ हा चातुर्मासात करावयाची सेवा, चातुर्मासाचे महत्त्व जाणून घेणार आहोत. त्यामुळे ह्या चॅनलला नक्की फॉलो करा व ही माहिती आवडल्यास नक्की शेअर व लाईक करा. श्री स्वामी समर्थ.